नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आणि मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे इन्स्टंट पद्धतीने ढोकळा कसा बनवायचा, तेही पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट, मऊ लुसलुशीत, जाळीदार आणि त्याचबरोबर अगदी हलका फुलका असा हा ढोकळा तयार होतो. तुम्ही जर ढोकळा पहिल्यांदाच बनवत असाल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, 100% तुमचा ढोकळा हा परफेक्ट बनणारच ह्याची पूर्ण गॅरंटी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आहे ना, ज्या भांड्यामध्ये मला ढोकळा स्टीम करायचा आहे ना, ते कढई आहे ना मी गॅसवरती चढवून ठेवलेली आहे. त्यानंतर आहे ना लिंबाचा रस काढून झाल्यानंतर आहे ना त्याचे छिलके मी अशा पद्धतीने ह्या कढईमध्ये टाकलेले आहे, कारण की भांडं ॲल्युमिनियमचं आहे आणि पाण्यामुळे ते काळं पडू नये ह्यासाठी लिंबाचं छिलकं मी त्या भांड्यात टाकलेलं आहे. पुढची प्रोसेस म्हणजे ज्या भांड्यामध्ये मला ढोकळा स्टीम करायचा आहे ना त्या भांड्याला मी सर्वात आधी तेल लावून घेणार आहे. इकडे मी कुकरचं भांडं घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे चौकोनी ट्रे असेल तर त्याला सुद्धा तुम्ही छान असं तेल लावून सेट करून घेऊ शकता. भांडं साईडला ठेवून देणार आहे. आता आपल्याला ढोकळा तयार करायचा आहे. त्यासाठी आहे ना मी इकडे एका भांड्यात 1.5 वाटी बेसनचं पीठ घेतलं होतं. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, साखर, थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकलेलं आहे आणि 1 चमचा लिंबाचा रस टाकलेला आहे. ज्या वाटीने मी बेसनचं पीठ घेतलं होतं ना त्याच वाटीचं इथे माप घेतलेलं आहे पाण्यासाठी आणि 1 वाटी पाणी इथे आपल्याला लागणार आहे. तर तुम्ही प्रमाण लक्षात घ्या, 1.5 वाटी बेसनच्या पिठासाठी मी 1 वाटी इतकं पाणी वापरलेलं आहे. हे प्रमाण आहे ना न चुकवता तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे. आता हे सगळी जिन्नस आहे ना आपल्याला छान असं एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं जमेल ना तेवढं तुम्हाला हे सगळं छान असं फेटून घ्यायचं आहे. ह्यासाठी आहे ना मी बेसनचं पीठ चाळून वगैरे घेतलेलं नाहीये, पण जर तुम्ही हे सर्व छान असं फेटून घ्याल तर इथे आपलं परफेक्टली ढोकळ्याचं बॅटर तयार होतं. आता बेसनचं पीठ आहे ना मी पॅकेटमधलं सुद्धा वापरलेलं नाहीये, जे सुटं बेसनचं पीठ असतं ना तेच मी आणलेलं होतं किराणाच्या दुकानातून. तर बघू शकता जवळजवळ आहे ना मिनिटभर मी हे सगळं छान असं फेटून घेतलेलं आहे. तर मंडळी अजून एक गोष्ट म्हणजे आहे ना ह्यामध्ये मी जवळजवळ 1 चमचा इतकं तेल सुद्धा टाकलेलं होतं, ते व्हिडिओमध्ये दाखवायचं राहून गेलेलं आहे. तुम्ही जेव्हा ढोकळा बनवायला घ्याल त्यामध्ये नक्की 1 चमचा तेल सुद्धा टाका, जेणेकरून आहे ना ढोकळ्याला छान असा मऊसूतपणा येतो. 1 मिनिटभर छान असं फेटून झाल्यानंतर आहे ना इथे आपला असं ढोकळ्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता ह्यामध्ये आहे ना मी एक इनोचं पाकिट टाकलेलं आहे, लेमन फ्लेवरचं इथे इनो सोडा घेतलेला होता मी. इनोचं पूर्ण एक पाकिट टाकल्याबरोबर आहे ना इथे लगेचच आपल्याला छान असं फेटून घ्यायला सुरुवात करायची आहे. आणि हे सुद्धा आहे ना जवळजवळ मी अर्धा मिनिटभर छान असं फेटून घेतलेलं आहे. हळूहळू तुम्ही बघू शकता मिश्रण जे आहे ना ते आपलं हलकं फुलकं तयार होतं आणि ह्याचा आहे ना रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे, म्हणजे फिकट रंग झालेला आहे. म्हणजे इथे आहे ना परफेक्टली जे इनो आपण ह्या बॅटरमध्ये टाकलेला आहे ना तो छान असं ॲक्टिवेट झालेला आहे आणि बॅटरसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आता अजिबात वेळ वाया न घालवता ज्या भांड्याला आपण तेल लावून ठेवलेलं होतं ना त्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण आपल्याला ओतायचं आहे आणि त्यानंतर आहे ना अगदी हलकंसं आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. तयार केलेल्या स्टीमरमध्ये आहे ना हे भांडं आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला 15 मिनिटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. 10 मिनिटं हाय फ्लेम आणि 5 मिनिटं अगदी लो फ्लेमवरती हे ढोकळा मी छान असा स्टीम करून घेतलेला आहे. आणि बघू शकता 15 मिनिटानंतर मी इथे सुरी टाकून बघितलेली आहे, सुरीसुद्धा छान अशी क्लीन आलेली आहे आणि इथे आपला ढोकळा स्टीम झालेला आहे. आता हे गार होऊ द्यायचं, ह्याच्या कडा मोकळा करायच्या आणि त्यानंतर आहे ना एका ताटलीमध्ये अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये आहे ना इथे ढोकळ्याचे जे स्लाइस आहेत ना ते छान असे कट करून घ्यायचं आहे. तर मंडळी आता आहे ना इथे तुम्हाला एक महत्त्वाची टीप सुद्धा द्यायचं आहे, ते म्हणजे आहे ना जेव्हा तुम्ही ढोकळा स्टीम करून घेत असताना त्यावेळेला लक्षात ठेवा की सुरुवातीचे जे 10 मिनिटं आहे ना ते हाय फ्लेमवरतीच तुम्हाला स्टीम करून घ्यायचं आहे, कारण की ढोकळ्याच्या बॅटरमध्ये आपण जो ENO टाकलेला असतो ना तो छान असा ॲक्टिवेट झालेला असतो त्यावेळेला आणि त्याला छान अशी वाफ मिळाली तरच इथे आपला ढोकळा जो आहे तो छान असा जाळीदार तयार होतो. त्यामुळे ढोकळा जाळीदार होण्यासाठी आहे ना ही महत्त्वाची टीप आहे, ती तुम्ही नक्की लक्षात घ्या. तर बघू शकता इथे मी स्लाइस कट करून घेतलेला आहे आणि ढोकळा किती छान असा जाळीदार झालेला आहे. चला तर आता ह्यासाठी आहे ना आपण छान असा तडका तयार करूयात. इथे मी आहे ना गॅसवरती छोटंसं पातेलं ठेवलेलं होतं, त्यामध्ये 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरीची फोडणी दिलेली आहे, त्याचबरोबर थोडासा कढीपत्ता आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या मधोमध कट करून घेतल्या. तडका छान बसला की त्यामध्ये अर्धा वाटी इतकं मी पाणी टाकलेलं आहे आणि 2 चमचे इतकी साखर टाकलेली आहे. साखर छान विरघळली तर थोडंसं मिश्रण आहे ना कोमट होऊ द्यायचं आणि नंतरच ते ढोकळ्यावरती अशा पद्धतीने छान असं पसरवून घ्यायचं आहे. तर इथे आहे ना तयार झालेला आहे तुमच्या आणि माझ्या आवडीचा इन्स्टंट पद्धतीने तयार केलेला ढोकळा. अगदी 15 मिनिटात हा ढोकळा तयार होतो आणि त्याचबरोबर एवढा अप्रतिम लागतो ना, जसा मार्केटमध्ये मिळतो ना अगदी तसाच हा ढोकळा तयार होतो, तेही अगदी कमीत कमी साहित्यामध्ये. तुम्ही जरी रेसिपी ट्राय करणार असाल ना तर व्हिडिओमध्ये सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत सांगितल्याप्रमाणे आहे ना पूर्ण प्रोसेस जशी आहे तशी फॉलो करा, म्हणजे तुमचा जो ढोकळा आहे ना तो 100% चांगला होणारच याची गॅरंटी आहे. तुम्हाला आपली रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.